नमस्कार, आपण पाहतायत thalakvarta. काही दिवसांपूर्वीच बदलापूर पूर्व येथील आदर्श शाळेमध्ये शिकणाऱ्या चार वर्षीय लहान मुलींवरती लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली. त्याचे पडसाद संपूर्ण बदलापुरात पसरले असून पीडित मुलीला न्याय मिळावा आणि आरोपीला फाशी देण्यात यावी याकरिता संपूर्ण बदलापुरात बंद पुकारण्यात आला होता. या बंदला भाजी मार्केट, रिक्षा चालक मालक संघटना, बस संघटना, दुकानदार इत्यादी यांनी बंद पाळण्यात आला होता. सकाळी सहा वाजल्यापासून नागरिक आदर्श शाळेसमोर ठिय्या आंदोलन करत होते. नागरिकांची फक्त एकच मागणी होती, आरोपीला फाशी द्या, अन्यथा आमच्या ताब्यात द्या. पोलिसांना देखील न जुमानता नागरिकांनी घोषणाबाजी केली. बदलापुरातील लोकप्रतिनिधी यांच्याबद्दल काही नागरिकांनी रोष व्यक्त करत येणाऱ्या निवडणुकीत अशा लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देऊ असे मत व्यक्त केले. सोबतच आंदोलन इतके तीव्र होत गेले की स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावर टायरही नागरिकांनी जाळले. सोबतच रेल्वे ट्रॅकवर उतरून नागरिकांनी रेल्वे बंद करण्याचा प्रयत्न देखील केला. जवळपास पाच ते सहा तास रेल्वेच्या खोळंब्यानंतर सीएसटीहून कर्जत आणि कर्जतकडून सीएसटीला जाणाऱ्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. काही नागरिकांनी पोलिसांवर बांगड्या आणि पाण्याच्या बॉटल फेकत संताप व्यक्त केला. अखेर या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप निर्माण झाल्यास अखेर पोलिसांना लाठीचार्ज करत नागरिकांवर अश्रुगोळे देखील फेकण्यात आले. नागरिकांचा संताप इतका अनावर झाला होता की आदर्श शाळेच्या परिसरात शिरून आदर्श शाळेचे मोठ्या संख्येने मालमत्तेचे नुकसान देखील केले आणि आदर्श शाळेच्या बाहेर बलात्कारी शाळा असा बोर्ड लावत या शाळेचा निषेध देखील यावेळी व्यक्त केला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta, badlapur.
चोवीस तासात न्याय नाही भेटला, मी याच जागेवर स्वतःला आग लावून टाकणार. मी याच जागेवर स्वतःला आग लावून टाकणार. जर बारा तास, जर चोवीस तासात नाही न्याय भेटला तर. हा माझा हा माझा लाईफचा डिसिजन आहे.
हो, ऐका ऐका, कोण गोष्टी नका बघू, ऐका ऐका इथं.
ऐका ऐका, हा माझा लाईफ, ऐका.
पोलिसांना मुली नाहीये.
मला मला पॉलिटिक्स मध्ये काय इंटरेस्ट नाहीये. I hate politics. तरी मी फक्त इकडे जस्टिससाठी आलोय आणि मी तुम्हाला आज बोलतोय की जर चोवीस तासात न्याय नाही भेटला, याच जागेवर मी स्वतःला आग लावून टाकणार आणि जर चोवीस तासानंतर मी दिसलो तर कापून टाका मला. बादशाह, बादशाह. जर चोवीस तासानंतर मी दिसलो तर कापून टाकणार मला. मी चोवीस तासानंतर परत इकडे येणार आणि इकडेच येऊन स्वतःला आग लावून टाकणार आहे. मग बघू तुम्ही काय करता.
स्वतःला आग लावून घेऊन काही उपयोग नाहीये.
त्यांनी थांबव.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. म्हणतात ना, शिक्षण हे विद्येचं माहेरघर असतं, परंतु सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या बदलापूर शहरामध्ये तेरा तारखेच्या सुमारास जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. बदलापूर पूर्व येथील आदर्श विद्या मंदिर शाळेमध्ये अवघ्या चार वर्षाच्या चिमुरडीवरती त्या शाळेतल्या एका सफाई कर्मचाऱ्याने अतिप्रसंग केला. ही घटना इतकी निंदनीय होती की यानंतर एफ आय आर साठी जेव्हा पीडित पीडितांचे कुटुंब जेव्हा पोलीस स्थानकात गेले तेव्हा त्यांना तेरा तास अक्षरशः जो संघर्ष करावा लागला. खरं तर यामध्ये शाळेसंदर्भात देखील भूमिका जर आपण पाहिली तर संशयास्पद होती. खरं तर शाळेचं पहिलं काम होतं की त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अनेक गोष्टी समोर आणायला हव्या होत्या, परंतु शाळेने तसं केलं नाही. अनेक पत्रकारांना या संदर्भात धमक्या देखील देण्यात आल्या की तुम्ही शाळेचं नाव घेतल्याबद्दल तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येते. परंतु जर आपण पाहिलं तर एकीकडे देशाने नुकतंच अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा केला, परंतु त्याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा देशामध्ये स्त्रिया सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होतो. आज याच दिनाचे औचित्य जर आपण पाहिलं साधत जर आपण पाहिलं तर बदलापूर बंदची घोषणा जी आहे ती समस्त बदलापूरकरांनी केली होती आणि सकाळी सहा वाजल्यापासून आदर्श शाळेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी मुख्य मागणी होती. खरं तर या अगोदर जर आपण पाहिलं तर आरोपीला पॉस्को अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आणि आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात देखील आहे. परंतु यामध्ये अनेक भूमिका ज्या होत्या त्या संशयास्पद होत्या. पोलीस प्रशासन कुठेतरी दडपण आणतंय का असा देखील आरोप केला गेला आणि बदलापूर पूर्वच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांची देखील बदली यावेळेस करण्यात आली. खरं तर हे प्रकरण अतिशय संवेदनशील होतं. यामध्ये प्रशासन असेल किंवा शाळा समिती असेल यांनी लक्ष देऊन योग्य ती कारवाई वेळेत करणं अपेक्षित होतं. आणि अखेर दिवस वीस ऑगस्टचा आला जेव्हा बदलापूरकर रस्तेत रस्त्यामध्ये उतरून बदलापूर बंदची भूमिका जी केली. सकाळी साडेसहा वाजल्यापासून जर आपण पाहिलं तर बदलापूरकर जो आहे तो रस्त्यात उतरून आदर्श शाळेसमोर ठिय्या आंदोलन करत होता. आरोपीला आमच्या ताब्यात द्या, अन्यथा आम्ही आंदोलन करू अशी देखील यावेळेस मागणी केली गेली. खरं तर चार वर्षाची चिमुरडी, तिला अत्याचार शब्द काय असतो किंवा अत्याचार या शब्दाची व्याख्याही सांगता आली नसेल, अशा चिमुरडीवरती अशा प्रकारे निगरूनपणे तिच्यावरती असे कृत्य करणं हे माणुसकीला काळीमा फासणार आहे. खरं तर आरोपीची ओळख पटली असून आरोपी हा खरवईचा राहणारा असून आरोपीचं नाव अक्षय शिंदे असं आहे आणि सध्या आरोपीला जो आहे तो पोलीस पुढील तपास करत आहे. परंतु यामधून जर आपण पाहिलं तर आंदोलनकर्ते जे होते त्यांनी शाळेमध्ये घुसून या शाळेची देखील तोडफोड केली. खरं तर हा आक्रोश होता जनतेचा आणि तो आक्रोश जो आहे तो या तोडफोडीच्या माध्यमातून लोकांसमोर पुढे आलाय. परंतु यातून पुन्हा एकदा स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर होतोय. एकीकडे आपण आधुनिक भारताच्या गोष्टी करतो, एकीकडे आपण चंद्रावर जातो, परंतु जमिनीवरती महिलांवरती जे अत्याचार आहेत या देशात, या राज्यात, या शहरामध्ये ते मात्र दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते. कालपर्यंत जर आपण पाहिलं तर मंदिरात अत्याचार झाला, आपण सर्व शांत बसलो. आता शाळेत झाला आणि आता कदाचित तुमच्या आमच्या घरात होणंच कदाचित बाकी असेल, तेव्हा आपण शांत बसू का? कित्येक दिवस आपण फक्त व्हॉट्सअप, फेसबुक किंवा हातामध्ये काळे झेंडे दाखवून या गोष्टीचा निषेध करू, हा देखील प्रश्न जो आहे तो आता तुमच्या आमच्या प्रत्येकाला पडतोय. आज दुसऱ्यासोबत झालं पण उद्या ते आपल्यासोबतही होऊ शकतं. म्हणून आज समस्त बदलापूरकरची जनता जी आहे, समस्त बदलापूर शहरातील जे बदलापूरकर आहेत ते या ठिकाणी येऊन आंदोलन करताना मोठ्या संख्येने पाहायला मिळाले. पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला समितीसोबत बोलणं करून द्या, आमच्या पाच लोकांना आतमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा करू द्या, अशी मागणी जी होती ती आंदोलनकर्त्यांनी केली होती. काही वेळानंतर म्हणजे काही तासानंतर साधारणतः नऊ साडेनऊच्या सुमारास काही पाच लोक जे होते आंदोलनकर्त्यांपैकी, काही ते राजकीय असतील किंवा ते सामाजिक क्षेत्रातील असतील, यांना आतमध्ये जाण्याची परवानगी दिली. परंतु काहींचं असं म्हणणं आहे की शाळेमध्ये कोणीच नसल्याने आमच्या आंदोलनाला दिशाभूल करण्याचं काम जे आहे ते प्रशासनाने केलं, अशी देखील यावेळेस काही लोकांनी आरोप केलाय. तसेच इतर वेळेस मतदान मतदान मत मागणारी जी मंडळी आहेत ती मात्र आता कुठे होती असं देखील म्हणत बहिष्कार टाकू आम्ही मतदानावरती अशी देखील मागणी यातून केलेली आहे. परंतु पुन्हा एकदा बदलापूर सारखं सुसंस्कृत शहर, जे कला क्रीडा सर्व गुण संपन्न असं शहर मानलं जातं, छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे शहर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, असे अनेक ऐतिहासिक वारसे असताना या शहरामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या शहरामध्ये अशा प्रकारे एका छोट्याशा चिमुरडीवरती घटना घडणं माणुसकीला काळीमाच फासणार होतं. आरोपीला फाशी होईल, परंतु जो प्रश्न उपस्थित होतो सुरक्षिततेचा तो मात्र अनुत्तरितच राहतो. खरं तर आता या आंदोलनाला जवळपास चार ते पाच तास पूर्ण झाले. आंदोलकांच्या काही जमावानी पोलिसांना न जुमावता, खरं तर पोलिसांनी आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारचा कायदा जो आहे तो हातात घेऊ नका, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल. परंतु कुठलाही कायदा न जुमानता काही आंदोलनकर्त्यांनी सरळ गेटमधून आतमध्ये एंट्री केली आणि सध्याची दृश्य आपण पाहू शकतो की शाळेची जी आहे ती मोठ्या संख्येने तोडफोड केली गेली आहे. खरं तर अशा प्रकारचे कृत्य करणं हे आंदोलनाला कुठेतरी गालबोट लागणार आहे की एकीकडे आपण लोकशाहीच्या माध्यमातून जेव्हा आपण आवाज उठवतो तेव्हा ते आंदोलन पूर्णतः लोकशाही गणराज्याच्या पद्धतीनेच व्हायला हवं, परंतु असं न करता कुठेतरी या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लावायचा प्रयत्न अनेक नागरिकांनी केला. काहींनी पोलिसांना बांगड्या दाखवत प्रशासनाचा धिक्कार देखील केला, काहींनी बॉटल फेकल्या. तर यामधून नेमकं आपण साध्य काय करतो हा देखील महत्वाचा प्रश्न होतो. खरं तर आपल्याला हक्क आवाज उठवण्याचा अधिकार जो आहे तो संविधानच देतो, परंतु संविधानिक मार्गानेच आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या लोकांपर्यंत मांडल्या पाहिजे, प्रशासनासोबत मांडल्या पाहिजे. परंतु तसं न करता अनेक ठिकाणी या आंदोलनाला गालबोटही लागलं. परंतु असो, न्याय मिळणं हेच अपेक्षित आहे. आरोपीला फाशी देखील होईल, परंतु सुरक्षिततेचा मुद्दा बदलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta badlapur.